अभि होय झाकट पड्या नालायका, मी काय म्हणतो, उद्या तुले पोरगी पाहायला येणार आहे रे, म्हणजे पोरगी पोरीवाले येणार आहे बरं. हा तेच सांगा लागलो म्हणलं तुले. अभि लेका, उद्या सकाळी पटकन उठ झोपीतून आणि ते टप्पे बदलायचे आपले गव्हाचे, ते पटकन बदलून ये, नाही तर लेका झाकट पडशील तिकडेच. हा उद्या तो आलं जुळवणी आहे, आता सांगा लागलो घर आणि तुझ्या थुतनाळा पाहायला या लागले म्हणलं पुरीवाले.
अरे बापरे आबाजी, मायावाला सुटणार कसं हो आबाजी? हे उलट जमाना आला हो लेका चला. हा पहिले आपण मुलंवाले जात जाऊ, आता पोट्टेवाले जात नाही लेकाचे, पोट्टीवालेच येते का लेकाचे? हा लेकाचे पोट्टीवालेच येते वाटते. कायच करावं लेकाचे आता, काय आता उलट जग झालं झाला हे, काय करावं या देशामध्ये काही समजत नाही या जगामध्ये. हं? पहिले आम्ही तरसत जाऊ साला पोरीच्या घरी जायला भेटते आपल्याला. हा आता पहिले लेकाचे ते येते नाही, ते येते का, ते येते का आबाजी आता? हा तुम्हाला तुम्हाला आला का म्हणलं फोन आला का, बोलले का, काही चर्चा झाली का म्हणलं?
अबे होय झाकट पड्या भामट्या, जास्तीचे बडबड नको करून शानपट्टी, आपले कामं कर आणि हुशाऱ्या करू नको. तेवढं ते गावातला टप्पा बदलून येजो, तुरीची जे गंजी काढली त्याचा कुटार झाकून येजो बरोबर व्यवस्थित. हा आणि ढुरागिरा येईल नाही पाहिजे, सकाळी चक्कर मारून येतो वावरातून. मग मी इकडे तोपर्यंत वाली शेटिंग लावतोच म्हणलं, सेटिंग लावायला हो ना मी, तू काय घाबरतो म्हणलं, उद्या पाय मग. हा मग तेच म्हणू लागलो तुले, उरकवाच आहे ना या वर्षी. हा तर मग सुधारा बाबू.
अरे बापरे, म्हातारा तर आज आपला गेम घ्यायला लागला चला, म्हाताराच म्हातारा आणि आपल्याला आज कडक मारा लागला. हं? बुड्याले लेकाले सांगा लागेल बरोबर, जरासं लवती घ्यायला लागेल आपल्याला नाही का, आपलं जुळवा लागलं लेकाचे नाही का, जरासं प्रेमाने घ्यायला लागेल नाही का. हम्म, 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 हम्म. हा हो ना आबाजी, हो ना. अरे वा वा वा, सकाळी जातो मी, वा विषय आहे का, मी लवकर उठतो सकाळीच. सकाळी म्हणलं तिकडचे पाईप जमा करतो म्हणलं, पूर्ण टप्पे बदलतो म्हणलं. हा ते डप्पा तिकडचा आहे इकडे बदलतो म्हणलं. हो हो, आणि मोठं चालू करून येतो म्हणलं मी, तुम्ही काही लोड घेऊ नका म्हणलं. हो तेच म्हणू लागलो म्हणलं मी, करतो म्हणलं, करतो आबाजी. मायावाला तेवढं काम करा बाबाजी तुम्ही लग्नाचं फक्त, तेवढं मुलीची सोयरी कापली, उद्या ते येणार आहे तर मग त्याला घर गिर आपलं दाखवून द्या म्हणलं, आणि पोट्ट गिट्ट काय करते मस्त वावरात नाही काम करते म्हणून सांगून द्या म्हणलं डायरेक्ट डायरेक्ट.
अबे ओय पचक्या, मी काय म्हणा लागलो तुले आणि तू काय भादरा लागला, जास्तीचे कामं नको करू न. तू चुपचाप मी म्हणतो तुले फोन लावीन म्हणलं मी पटकन. ह पाहुणे आले का तू तिथून निघजो म्हणलं, पाहुणे आले का तिथून लगेच निघजो आणि बाहेरच्या त्या आपल्या त्या बाहेरच्या डोअरमधून नाही तर तिथूनच आंघोळ पाणी करून जरासा केस गिस बरोबर ठेवत म्हणलं हे. हा घोड्यासारखे केस गिस थुतनाळ बरोबर घातजो म्हणलं जरासं त्याला लेका, आणि डोळे जरा बारीक कर, जास्त डोळे काढू नको, तेच सांगा लागलो म्हणलं तुले. हिशोबान राहा म्हणलं तरच होते लग्न, नाही तर होत नाही म्हणलं. तुझ्यासारखे असे थुतनाळा पुट्टे नाही, तुझ्यापेक्षा चांगले चांगले पळून आहे म्हणलं. हा म्हणलं असं पाहा लागले म्हणलं पुऱ्या म्हणलं, हा भेटा लागले नाही सापडा लागले नाही म्हणलं.
हो हो आबाजी, नाही हो, जमवा हो आबाजी, जमवा जमवा म्हणलं. बोले काचे पोटाचं लय पोटे राहिले म्हणलं, म्हणून तर म्हणलं आता मीच राहिलो म्हणलं. बस आता तुमच्या वायला टिकायला राहिलो म्हणलं मी. बस तुमच्या वायला टिकतो म्हणलं, यावर्षी नाही झालं तर. हा, म्हणून म्हणू लागलो जमून टाका आबाजी, जमून टाका तुम्ही सर्व बरोबर करा म्हणलं. उद्या उद्या करा म्हणलं, मी लवकर येतो म्हणलं, लवकर बरोबर येतो म्हणलं मी, चाट मारून बरोबर येतो म्हणलं मी. हा हो हो येतो म्हणलं मी बरोबर. वावरातले पूर्ण कामं पार पार करून येतो म्हणलं मी, पूर्ण कामं करून येतो. पूर्ण पायपाचे ते सर्व जमा करतो म्हणलं, टप्पे बदलतो आणि ते तुरीचं कुटार पण इकडे तिकडे सर्व पकडतो म्हणलं, सर्व ठेवतो म्हणलं व्यवस्थित करून. हो तुम्ही उद्याच काम जेव्हा आपलं आपलं काम जेवून टाका.
अबे होय झाकट पड्या, तुला काय एवढं उतळपणा व्हा लागले का? का जसं का पक्क झालं का? पक्क नाही झालं अजून तर लंका बाकी आले का, तेवढं काम करावंच लागते आपल्याला.
बरोबर ठीक आहे ठीक आहे, करा बाजी उद्या मी येतोच म्हणलं. हो हो करा करा करा, ठीक आहे.